श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे audumberpanchami. या औदुंबर पंचमीला विशेष महत्त्व आहे, कारण की या दिवशी दत्ततत्व हे हजार पटीने कार्यरत असतं. या दिवशी आपण जी काही सेवा करू ती सेवा ही फलदायी ठरतच असते. त्या सेवेचं फळ हे आपल्याला निश्चितच मिळत असतं. त्यामुळे या दिवशी आपण सेवा करायला चुकायचं नाही. तसेच सेवा करताना उपाय देखील करावे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुखशांती आणि समृद्धी देखील येईल. साक्षात दत्त निवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. या झाडाच्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्यप्राप्ती होईल. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतरीची पापे नष्ट होतात व इच्छित फलप्राप्ती देखील होते. औदुंबराखाली स्वतः दत्तात्रय श्री गुरुमूर्तीने देखील नरसिंह मंत्राची उपासना केली होती. त्यामुळे या औदुंबराच्या वृक्षाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर या दिवशी कोणते उपाय करावे व कोणती सेवा करावी याबद्दलची सर्व माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. उद्या आहे audumberpanchami. या दिवशी आपल्याला जिथे पण औदुंबराचं झाड असेल तिथे जायचं आहे. शक्यतो जिथे पाणी जास्त स्वरूपामध्ये असते तिथे औदुंबर वृक्ष हा असतोच, किंवा तुम्ही स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये मठामध्ये तिथे गेला तरी पण तिथे औदुंबर वृक्ष हे असेलच. तर आपल्याला औदुंबराच्या वृक्षाला उद्या जल अर्पण करायचं आहे. आपण जेव्हा हे जल अर्पण करत असतो तेव्हा ते जल 3 वेळा अर्पण करायचं आहे आणि अर्पण करताना आपण श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप हा करत राहायचा आहे. औदुंबराच्या वृक्षाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. तसेच इथे आपल्याला शुद्ध तुपाचा दिवा देखील प्रज्वलित करायचा आहे. मग तुम्ही मातीची पंती किंवा कणकेचा दिवा घेतला तरी पण चालेल, आपण पण शुद्ध तुपाचाच दिवा प्रज्वलित करावा. तसेच त्या दिव्यामध्ये चिमूटभर हळद देखील टाकावी. हळद ही भगवान विष्णूंना देखील प्रिय आहे, माता लक्ष्मीला देखील प्रिय आहे. हळद ही माता लक्ष्मीला आकर्षित करत असते, त्यामुळे आपण त्या दिव्यामध्ये चिमूटभर हळद ही आवर्जून टाकायची आहे. तसेच या दिवशी एक महत्त्वाचं काम करायचं आहे, ते म्हणजे तुम्ही एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि एक वाटी रवा घ्यायचा आहे. गव्हाचं पीठ थोडंसं भाजून घ्यायचं आहे, रवा देखील थोडासा भाजून घ्यायचा आहे. त्यामध्ये हे थंड झाल्यानंतर थोडीशी साखर टाकायची आहे आणि हे जे काही पीठ आहे ते तुम्हाला उंबराच्या झाडाच्या कडेने टाकायचं आहे. यामुळे मुंग्यांना देखील अन्न मिळेल, कारण की अन्नदाना एवढं पुण्य कशाचंच नाही. आणि आपण या दिवशी जर ही सेवा केली तर आपल्याला त्याचे कित्येक पटीने पुण्यफळ हे प्राप्त होणार आहे, कारण की या दिवशी दत्ततत्व हे 1000 पटीने कार्यरत असतं. त्यामुळे आपण जी काही सेवा करू ती सेवा आपली फलदायी ठरणारच आहे.
तसेच या दिवशी जर तुम्हाला जमले तर संक्षिप्त गुरुचरित्र हे जरूर पठण करा. या पठणाने देखील तुम्हाला भरपूर लाभ होणार आहे. तुमची जी काही इच्छा असेल, अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, ती तुमची या पठणाने पूर्ण होईलच. फक्त आपल्याला औदुंबराच्या वृक्षाखाली बसूनच संक्षिप्त गुरुचरित्र हे पठण करायचं आहे. तुम्हाला हे पठण करण्यासाठी जास्तीत जास्त 1 तास लागेल किंवा जास्तीत जास्त 45 मिनिटं लागतील, पण त्याच्यावरती तुम्हाला वेळ लागणार नाही. त्यामुळे तुम्ही हे जरूर पठण करा. आपल्याला भरपूर वेळा गुरुचरित्र पारायण करायचे असते, पण आपल्याकडे वेळ नसतो आणि त्याचे नियम बघून देखील आपण हे पारायण करत नाही. त्यामुळे तुम्हाला ही अत्यंत उत्तम संधी आहे की संक्षिप्त गुरुचरित्र पारायण जर तुम्ही केलं तर त्याचे फळ तुम्हाला या दिवशी नक्कीच मिळणार आहे. तसेच या दिवशी आपल्याला श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा आहे. 108 वेळा आपण या मंत्राचा जप करायचा आहे. मग तुम्ही जप माळेने देखील उंबराच्या झाडाखाली बसून हा जप करू शकता किंवा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप केला तरी पण चालेल. यामुळे देखील आपली अडलेली कामे ही मार्गी लागतील, आपली जी काही इच्छा असेल ती देखील पूर्ण होईल. आपल्याला या औदुंबराच्या वृक्षाला 11 वेळा प्रदक्षिणा घालायची आहे आणि आपण जेव्हा प्रदक्षिणा घालत असतो तेव्हा देखील श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप हा करतच राहायचा आहे. औदुंबराखाली एका ब्राह्मणाला जर जेवू घातले तर अनेक ब्राह्मणांना जेवण घातल्याचे पुण्यफळ हे आपल्याला प्राप्त होत असते. औदुंबर वृक्षाखाली बसून निर्मळ मनाने जप केल्याने अनंत गुणांनी त्याची फळेही मिळतच असतात. औदुंबर वृक्षातळी निर्मळ मनाने एकचित्ताने एकादशनी रुद्र केला असता अतिरुद्र केल्याचे फळ मिळते. औदुंबराच्या मंदगतीने प्रदक्षिणा केल्यावर खूप पुण्य पदरी पडतं. या झाडाच्या 1 लक्ष प्रदक्षिणा केल्याने कुष्ठरोगसारखे भयंकर रोग देखील दूर होतात. औदुंबराच्या सावलीत जपानुष्ठान केल्याने आध्यात्मिक ज्ञानाची प्राप्ती होते आणि जपाचे अनंतपटीने फळ मिळते. औदुंबराखाली पाने ठेवून त्या पाण्याने स्नान केल्याने भागीरथी नदीत स्नान केल्याचे पुण्यफळ मिळते. औदुंबराची सेवा केल्याने धन, धान्य, संपत्ती, आरोग्य व सर्व प्रकारचे ऐश्वर प्राप्त होत असते. त्यामुळे आपण औदुंबर वृक्षाखाली सेवा ही आवर्जून केलीच पाहिजे. जर तुम्हाला या सेवा अवघड वाटत असेल तर तुम्ही एकश्लोकी गुरुचरित्र देखील पठण करू शकता. यामुळे तुम्हाला पूर्ण गुरुचरित्र पारायण केल्याचे फळ हे मिळत असते. आपल्याला फक्त हा एक श्लोक 108 वेळा म्हणायचा आहे. म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही श्रवण देखील करू शकता. पण हे करण्या अगोदर तिथे शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती अगोदर मागायची आहे आणि त्यानंतर एक श्लोकी गुरुचरित्र आपल्याला औदुंबराच्या वृक्षाखाली बसून 108 वेळा म्हणायचे आहे. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाठ पीठापुरी, त्यामागे दुसरा नरसिंह सरस्वती, करंज ग्रामांतरी तीर्थे हिंडत पातला, भिलुवाडीची ये संगमा, तेथून मठ गणगापुरी, वसेवारी दिनांचे श्रमा.
हा श्लोक आपल्याला तिथे बसून म्हणायचा आहे. अत्यंत साधा आणि सोपा असा श्लोक आहे. या श्लोकाची लिंक देखील मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईल. तेथून देखील तुम्ही 108 वेळा हा श्लोक श्रवण करू शकता. आणि हा श्लोक म्हणून झाल्यानंतर देखील आपल्याला औदुंबर वृक्षाचे दर्शन घ्यायचे आहे आणि तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती औदुंबर वृक्षाजवळ सांगायची आहे. अगदी तुमच्या मुलांबाबतच्या काही अडचणी अडथळे असतील, अभ्यासात प्रगती होत नसेल किंवा घराची, मुलांची, पतीची प्रगती कुठेतरी खुंटली असेल, घरामध्ये इडापिडा असेल, आजारपण असेल तर त्यासाठी देखील तुम्ही ही सेवा करू शकता. फक्त आपल्याला जेव्हा सेवा करायची आहे तेव्हा तुम्ही अगोदर सांगायचे आहे की मी कशासाठी ही सेवा करत आहे आणि त्यानंतर ही सेवा करा. बघा, तुम्हाला नक्कीच त्याचा फरक हा दिसून येईल.